नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तुमच्यासाठी पुन्हा एकदा परत व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजचा व्हिडिओ आहे, आम्ही नदीवरती मासे पकडून दाखवणार तुम्हाला. आमच्याकडे नदी आहे, त्याचं नदीचं नाव जयगड नदी म्हणून आहे. तर त्या नदीमध्ये कोणते कोणते मासे भेटतात ना ते आज तुम्हाला आम्ही दाखवू. आमच्या नदीमध्ये बरेच प्रकारचे मा नदी आपले मासे आहेत, खेकडे मिळतात, परत अशी झिंगे बोलतात ना त्या टाईपमध्ये पण मिळतात,
खरब्या
खारब्या अरब्या, परत परत कालवाडा, हे आपले पडे, असे सगळ्या प्रकारचे मासे मिळतात.
पड्या पड्या
तर आज बघूया आपले कुठले मासे मिळतात ते. तर आज मित्रांनो संध्याकाळची वेळ आहे, जवळजवळ सात वाजलेत आणि आज लवकर भरती येणार, त्यामुळे आम्ही जरा पटकन नदीवर जाऊन येणार होतो. बघूया आज काय मिळतं ते, तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो. चला तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या रस्त्याच्या खाली उतरत आहोत. ही आमची जी खाली रस्ता गेलाय ना, इथून आम्ही आमचे गणपती विसर्जन करण्यासाठी ही वाट आहे. तर इथून आम्ही आमचे गणपती विसर्जन करण्यासाठी जातो. आणि याच्या साईडला बघितलं ना, ते आमचे स्मशानभूमी आहे आमची, आमच्या वाडीची. आणि आपले आज सोबत दोन भाऊ आहेत, एक निकू भाऊ आणि एक सोनू भाऊ. निकू भाऊला भरपूर एक्सपिरियन्स आहे, तो मोठे मोठे मासे पकडून काढतो, तो अजिबात घाबरत नाही. पण दुसरा जो आहे ना सोनू, तो अगदीच आहे काही कामाचाच नाही तो, ज्याला जास्त काही मासेला पकडता येत नाही, पण तो खेकड्या मस्त पकडतो,
कापरा कापरा पकडतो मोठा
खापरा खापरा पकडतो. तर हे बघा, ही आमची वाट अगदी कच्चीच आहे थोडीफार.
डेंजर आहे बाबा रस्ता.
पावसात ना आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो इथून, कारण पाय घसरतात ना, त्यामुळे अगदी डोफर फुटाची किंवा डोकं पण डोकं फुटाची पण शक्यता खूप असते. हे बघा, हा इथून आता रस्ता खाली गेला ना, डायरेक्ट आमच्या मळ्यात जातो. आणि याच्याच पुढे ना आमचे गणपती थांबवायची, म्हणजे आम्ही ते गणपती थांबवतो आणि ते आम्ही नाचतो आणि त्याची आरती पण करतो. हा पुढे स्पॉट आहे, तो तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. मित्रांनो हा बघा, हा जो स्पॉट आहे ना, या साईडला आम्ही म्हणजे पूर्ण आमचे गणपती वगैरे बसवतो आम्ही पूर्ण राऊंडमध्ये, आणि इथे मध्ये आम्ही नाच करतो आमचा. आणि त्या साईडला आमचे सगळे प्रसादीवाले बसले असतात, ज्येष्ठ नागरिक.
चल रे पडती.
आणि आम्ही खाली आल्यावरून ना, म्हणजे विसर्जन करून आल्यावरून आम्ही इथून प्रसादीसाठी लाईन लावतो आणि डायरेक्ट इथून वर जातो घरी. ठीक आहे, तर आता तुम्हाला दाखवतो आमचा ही आमच्या मळ्याची वाट आहे, म्हणजे हा आमचा रस्ता गेलाय ना तो पूर्ण मळ्यात गेलाय. ठीक आहे, तर आम्ही आता तुला तुम्हाला मळ्यात गेल्यावर दाखवतो कसं काय आहे ते. आता आम्ही उतरतोय आमच्या मळ्याच्या अगदी आईला, आता आम्ही मळ्यात उतरतोय. तुम्हाला आता पुढे एक विहीर दिसेल, हे देख पुढे बघा, ही जी विहीर आहे ना, त्या प- विहिरीचं पाणी इतकं गार आहे ना, अगदी तुम्ही मे महिन्यात सुद्धा आलात ना, त्या विहिरीचं पाणी खूप गार असतं. तुम्हाला अगदी समाधान होऊन जाईल असं पाणी आहे विहिरीचं त्या. आणि हा पूर्ण आमचा मळा आहे, हे बघा. आणि याच्याच पुढे नदी आहे. तर या मळ्यामधून छोटीशी वाट गेली, त्या वाटेनं आता आम्ही चाललोय. हा मळ्यातून जाताना आम्हाला एक अ, पर्याय लागतो. यात ना ज्याला म्हणजे पावसात तुम्ही बघाल ना तर खूप मासे येतात याला, जशी झिंगे वगैरे, खरब्या, परत अ, बोयर मासा इत्यादी प्रकारचे खूप मासे असतात.
पवाड म्हणतात. अवलिया
आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो, किती मस्त वाटतोय, तुम्हाला दाखवीन म्हटलं.
चल पवडात पडशील नाही खाली.
इथे खाली ना, या गवताच्या खाली पूर्ण प- हे आहे आमचा झरा आहे. झरा म्हणजे पोड म्हणतो आम्ही त्याला. तर समजत नाही नेमकी वाट कुठून आहे ती, त्यामुळे अ, पडण्याची पण शक्यता भरपूर आहे. तर हा निकू मला म्हणतोय पटकन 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 चल म्हणून, मला खाली काय दिसत नाही. त्या दोघांनी एक एक बॅटऱ्या घेतल्यात, मला एक पण बॅटरी नाही ठेवले. तर मी घाबरत घाबरत चालतोय मी. चला तुम्हाला आता नदीत उतरल्यावर दाखवतो. छू हाड धर.
कसं वाढायला लागतं सांग.
मित्रांनो, असं आम्हाला या गवतातून का ओरडावं लागतं माहिती आहे? कारण खाली म्हणजे या गवतामध्ये ना जनावर लपून <laughs> बसलेले असतात आणि अजगर सुद्धा असतात, त्यामुळे चालू या गवतातून चालायला भरपूर भीती वाटते, त्यामुळे असं आम्ही ओरडत जातो. छू, हाड. हा. आता आम्ही आलोय या नदीच्या कडेला. ही पुढे बघायला गेलात ना, ही आमची नदी आहे, हिचं नाव जयगड नदी. तर आता आम्ही तुम्हाला उतरून दाखवतो
गड नदी, उफरगड नदी.
उफरगड नदी.
मोबाईल इथंच सोनू याला मोबाईल
निकूला भरपूर माहिती आहे नदीबद्दल, त्यामुळे तो पुढे पुढे बोलतोय.
भिजल मेला. मोबाईल घेतलाय कुठं? नाही घेतलाय. ठेवलाय. होय काय भाऊ, मोबाईल इथंच ठेव.
चला तुम्हाला दाखवतो.
याला हे बघ काय इथं मागचा बघ.
तर आम्ही आता येताना नुसते आम्ही अ, दोन पाग आणलेत आणि दोन बॅटरी आणल्यात
दोन कशाला आणले एवढं काय आपण
आणि आम्ही टोटल तिघे जण आलोय मासे पकडायला. दाखवतो चला, नदीमध्ये चला आता. मित्रांनो, हे बघा आमचे पाग, याच्या साईने आम्ही आज मा- मासे पकडणार आहोत.
दोन्ही
अ, सोनू जरा म- पाग जरा पसरून दाखव रे. सोनूचा पाग आहे तो छोटा आहे आणि आमच्या निकूकडे पाग आहे ना तो जरा मोठा आहे, म्हणजे तीन हाती पाग आहे तो, आणि हा जवळजवळ एका हातीच पाग आहे बहुतेक, अगदी बारीकच आहे तो. आणि मी आज सांभाळणार आहे पिशवी माशाची.
काय झूम येलेली पिशवी असली तर एवढी मोठी काय
पिशवी अगदी मोठी चालली, पण <laughs> मासे बघूया किती गावतात ते. तुम्हाला दाखवतो मंडळी मासे कसे असतात ते नदीमध्ये बसलेले, कारण त्यांना अगदी म्हणजे रात्र झाल्यावर ना त्यांना अगदी क- थोडं कमी दिसतं ना, त्यामुळे मासे जास्त भेटतात रात्रीचे. तुम्ही दिवसा जर आलात ना तर तुम्हाला मासे म्हणजे मिळायची शक्यता खूप कमी असते.
पण पाणी जास्तच आहे आज जरा.
आणि पाणी सुद्धा जास्त आहे, त्यामुळे बघूया कसे मासे भेटतात ते.
निकू काम करूया, खालून करूया.
या पाण्यात सुद्धा मोठी मासे सुद्धा येऊ शकतात, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा.
खालूनच या, इकडे नको. काय दिसत नाही म्हणून भावाला बोललो की मोठी बॅटरी आण म्हणून.
<clears throat> आणि या ना नदीला ना खेकडे सुद्धा मोठे मोठे लागतात कधी भेटले ना तर.
इकडून बाहेरून ये सगळं. हा सांभाळून ये रे पाणी जरा जास्त आहे.
आमचा पुढे आता गेलाय निकू गेलाय पुढे आमचा, आणि पाठून सोनू आहे. निकूला कसं जास्त एक्सपिरियन्स आहे ना मध्ये नदीमध्ये, तर तो आम्हाला वाट दाखवतो कसं कसं जायचं ते. आपण त्याच्यासोबतच राहूया, कारण त्याला मासे दिसतील ना ते तो तुम्हाला दाखवतो नेमकं मासे कसे बसलेले असतात ना. ठीक आहे, चला बघू, जेव्हा मासा दिसेल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो.
तुम्ही तिकडे नको जाऊ.
मित्रांनो आता टोल मासा आलेला आहे बघा, हा निखिल पकडतोय आणि या टोल मासे आम्हाला फसवतोय आम्हाला बघा. इथे खाली गेला उडी मारून, याला आपल्या सोनूला पण नाही भेटला हो.
गया.
चला पुढे बघूया आता कसं मासा येतो तो.
खाली बुल्ला
मित्रांनो दुसरा सुद्धा टोळ आलाय आणि निकोने टाकलाय, बघूया भेटतोय की ना तो. पागामध्ये बघतोय निकू आणि <laughs> हा सुद्धा नाही भेटला मित्रांनो.
गेल.
बहुतेक तो टोळ बारीक होता त्यामुळे तो ह्याच्यातून गेला जाळ्यातून.
माझ्या माझ्या म्हणून तुला बोललो मी टाकतो.
पाग मोठ्या माशाचा आहे.
हा पाग जो आहे ना मोठ्या माशाचा आहे, त्यामुळे सोनूकडे जो पाग आहे ना त्याच्यामध्ये तो गावला असता. लक्षात ठेव रे निको, बारका टोळ आला ना की सोनूकडचा पाग घे.
हा हम्म. ये बघ, ये बघ. टाक टाक.
हा बघ, हा सोनूला परत दिसलाय टोळ, सोनू पकडतोय आणि हा बहुतेक आपल्याला मिळालाय असं वाटतंय मला. भेटलाय का रे?
हम्म. वड असं एकत्र कर थोडा कर.
सोनू म्हणतोय हा भेटलाय म्हणून, बघूया
तो कसं एका साईडला घे पाठी पाठी. हा न्यूचल वरती हे अशी धरून. अरे
बघूया आतमध्ये आहे की नाही तो.
वा कसावला
गेला, फसवला नो ह्यानी पण.
बारीक बारीक दिसतात रे.
हे कामाचे नाही दोघं पण, काय यार तुम्ही मासे पकडताय.
तिथे झालं
आता जिथे आम्ही आलोय ना तो स्पॉट म्हणजे एकदम खतरनाक स्पॉट आहे.
हा ह्या साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला जरा इकडून ये.
इथे तर मोठे मासे मिळण्याची शक्यता असते, पण बघूया आज कसं का पाणी पण भरपूर आहे ना, त्यामुळे बघूया आज मासे त्या ठिकाणी थांबलेत की नाही ते, कारण कमी पाण्याला ना मासा जरा थांबतो.
थांब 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 थांब, काय
ठीक आहे, बघूया अजून काय मासा दिसला नाही, पुढे बघूया दिसतो की नाही तो. मित्रांनो हा बघा पहिला मासा भेटलाय. आमच्याकडे याला पूर्वा म्हणतात, म्हणजे हा काळा चढ एक प्रकार आहे, पण आमच्याकडे याला कालवाड म्हणतात, कालवाड. तुमच्याकडे याला काय म्हणतात ना दाखव एकदा, निकू जरा दाखव. तुमच्या इकडे या माशाला काय बोलतात ना नक्की सांगा मला कमेंट करून.
हे पहिलं असं बॅटरीला लावतो आम्ही.
हे बघा पहिला जर मासा भेटला ना की आम्ही ते बॅटरीला लावतो, कारण मग नंतर मासे भेटायची शक्यता असते जास्त करून. आ मस्तच. चला पुढे. हा बघा परत एकदा टोळ आलाय आणि गेला पण.
पाहिजे घ्या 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 पाहिजे.
तुझ्या तिकडे.
हा बघा दुसरा मासा भेटला आहे आमच्या सोनूला. टोल मासा आहे, अगदी बारीकच आहे तसं पण, पण सोनूने आज पकडला मासा. वा सोनू वा. याला पण गावला आहे निकूला. कुठला मासा आहे? बोयर मासा आहे, बोयर. ह्या साईज चांगली आहे बघा. चला असेच बघूया पुढे मासे. आज जरा पाणी खूपच दिसतंय. आज जास्त करून आपल्या नदीला टोळच येत आहेत. हा बघूया भेटला की नाही तो. हा सोनूने चेपलाय मासा एक. हा सोनू बोलला होय, म्हणजे त्यांनी मासा पकडलाय. ये हा बघा दुसरा टोळ लावला आपल्याला. शाबास सोनू. गेला वाटतं तो. मित्रांनो आता खरबी आले, सोनू पकडतोय. चेपले खरबी मित्राने. भेटली? हा दाखव जरा आपल्या म- आणि घालवली वाटतं मी याने. सोनूने खरबी घालवली. काय रे सोनू,
बाट्या पकडायला शौक नाही
मला वाटतं चांगली भेटली आता आपल्या मंडळींना दाखवेन सगळ्यांना. पण काय सगळं घालवले.
कोण?
टोल असे मोठे मोठे उड्या मारतायत. असा निकूचा इशारा आहे तिकडून पुढून. तो आमच्या पुढे गेलाय तो बघा. पण काय नाही, टोल तर भेटत नाहीत, नुसतं बोलतोय टोल आहेत म्हणून. पकडून दाखव रे, बोलू नका दाखवू. तर निकूने मंडळी पकडले कालवाड. निकूने पकडले कालवाड. हे बघा मोठं कालवाड आहे.
त्याला काहीतरी लागलं.
वा वा निकू वा, असंच पकडायचं तुला आज. आज या आपल्या मंडळीने दाखवायचं आहे मच्छी आपल्याला कशी कशी मिळते ती. थांब थांब, नीट टाक रे, नीट टाक रे बाबा. मोठं बायला भेटला आहे, लपडा करू नको.